त्यांची उपस्थिती राहणार.
अखिल महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ व लातूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक अ, मुख्याध्यापक संघ यांच्या वतीनं एकसष्टावे राज्यस्तरीय शैक्षणिक संमेलन लातूरमध्ये पार पडत आहे आणि या उद्घाटनाच्या उद्घाटक म्हणून सन्माननीय अ, नामदार श्री बाबासाहेबजी पाटील, सहकार मंत्री हे अ, प्रमुख उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर स्वागताध्यक्ष म्हणून अ, सन्माननीय माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या स्वागताध्यक्षपदी अ, आम्ही निवड केलेली आहे. त्याचबरोबर संमेलनाध्यक्ष
किती दिवसाचं असणार आहे आणि के- काय वैशिष्ट्य आहे?
अधिवेशन हे दोन दिवसीय अधिवेशन आहे, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला. आणि या अधिवेशनामध्ये अ, अ, शैक्षणिक घडामोडीवर चर्चा आणि शोध निबंध, अ, त्याचबरोबर अ, एक अ, व्याख्यान आयोजित केले अ, केलेले आहेत. यासाठी माजी शिक्षण संचालक गोविंद नांदेडे असतील, अ, त्याचबरोबर अ, जिल्ह्याच्या अ, सन्माननीय जिल्हाधिकारी वर्षा अ, ठाकूर मॅडम याही या ठिकाणी उपस्थित राहून चर्चासत्रामध्ये सहभागी अ, होणार आहे. त्याचबरोबर सर्व अ, जिल्ह्यातील आमदार, खासदार, अ, शिक्षक आमदार यांची उपस्थिती अ, लागणार आहे आणि अ, राज्याचे शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, राज्यमंत्री तो- न- तोमर साहेब यांचीही खास करून या ठिकाणी अ, या अ, लातूर नगरीमध्ये अ, या शैक्षणिक संमेलनासाठी उपस्थिती राहणार आहे. Thank you.